नमस्कार. इंदू विठूच्या मंदिरात आलेली असते आणि त्याच वेळेला विठू पंढरपूरकर सुद्धा तिथं उपस्थित असतो. विठू पंढरपूरकर इंदूला म्हणतो, इंदू, आता काहीही झालं तरी वेळ आली आहे. तेव्हा इंदू बोलते, नाही विठू, एवढ्या लवकर आपण जर का त्याला समोर आणलं तर सगळा खेळच संपेल. तेव्हा लगेच विठू पंढरपूरकर बोलतो, नाही इंदू, तुला समजत नाहीये, हीच खरी वेळ आहे. अगं श्रीकलावरती पोलिसांनी सुद्धा आरोप केले आहेत आणि आता जर का तू स्वतः जर का त्या व्यक्तीला सर्वांच्या समोर नेलंस तर नक्कीच सगळ्यांच्या नजरा तुझ्याकडेच वळतील आणि सगळ्यांचा विश्वास तू जिंकशील. विठू, मला कळतंय तुझ्या मनात नक्की काय चालू आहे ते, मला समजते तुझ्या मनाची घालमेल, पण तो व्यक्ती बोलत नाही त्याचं काय करायचं? तो व्यक्ती जर का बोलला असता तर सगळंच साध्य झालं असतं ना. तेव्हा लगेच विठू पंढरपूरकर बोलतो, हो मला सुद्धा कळतंय, जर का तो व्यक्ती बोलला असता तर बरं झालं असतं, त्याने स्वतःच्या तोंडाने सर्व काही गोष्टी सांगितल्या असत्या, पण आता काय करायचं? तेव्हा लगेच इंदू बोलते, मला तर याच गोष्टीची तर भीती वाटतीये. तेव्हा विठू बोलतो, इंदू, किती दिवस सतत सगळ्या गोष्टी लपवत ठेवणार आहेस? आता स्वतःच विचार कर. जर का तुला गोष्टी लपवायच्याच आहेत तर नीट विचार करून बघ, काही उपयोग नाहीये त्याचा. जर का तू त्या व्यक्तीला सर्वांच्या समोर घेऊन गेलीस तर नक्कीच त्या व्यक्तीने जर का त्या व्यक्तीला पाहिलं तर नक्की तो बोलायचा प्रयत्न करेल. समजा श्रीकला त्याच्या समोर आले तर तो सगळं सांगण्याचा प्रयत्न करेल. बघ इंदू, दुसऱ्या बाजूने सुद्धा विचार कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, हो तुझं म्हणणं अगदी पटतंय, ठीक आहे, मग उद्याच आपण त्याला सगळ्यांच्या समोर नेऊ. तेव्हा लगेच विठू पंढरपूरकर म्हणतो, इतके दिवस मी कोणाच्याही समोर आलो नाही, पण आता मात्र मी सगळ्यांच्या समोर येणार, वेळ आली आहे सगळ्यांच्या समोर यायची. तेव्हा मात्र इंदू बोलते, विठू खरंच? तेव्हा लगेच विठू बोलतो, इंदू, जेव्हा जेव्हा तुला माझी गरज असेल तेव्हा तेव्हा हा विठूराया तुझ्या पाठी उभा असेल. हे ऐकल्यानंतर इंदू त्याच्याकडे बघतच राहते आणि अचानक तो गायब होतो. इकडे इंदू घरी आलेली असते, त्यावेळेला श्रीकला हॉलमध्येच बसलेली असते. श्रीकलाला बसलेलं पाहून इंदू तिथून निघून जात असते. तेवढ्यात मात्र श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई, अहो काय झालं, तुम्ही अशा गप्प गप्प का जाताय? इंद्रायणी ताई, तुम्हाला माझ्याशी काही बोलायचं आहे का? तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला सॉरी, पण मला तुझ्याशी नाही बोलायचं. काय आहे ना श्रीकला, तुझ्याशी काही बाई बोलायला जायचे आणि तू वेगळाच अर्थ काढायचीस आणि कांगावा करायचीस, त्यापेक्षा तुझ्यापासून लांब राहिलेलंच बरं. तेवढ्यात व्यंकू महाराज बोलतात, अगदी योग्य निर्णय घेतला सिंधू, श्रीकलापासून लांब राहण्याचा, आणि तोच निर्णय योग्य आहे.
तेव्हा लगेच इंदू बोलते, माफ करा व्यंकू महाराज, मी इथून गप्पपणे जात होते, पण श्रीकलानेच मला टोकलं म्हणून मला तिच्याशी बोलावं लागलं, नाहीतर तुमच्या लेकीला मी काही वाकडं तिकडं बोललेले नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं असा विचार तरी का करतेस तू? इंदू अगं असं माझ्या मनात काही नाही, जशी श्रीकला माझ्यासाठी तशी तू आहेस. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही व्यंकू महाराज, श्रीकला तुमच्या मुलाची बायको आहे आणि तिच्या पोटात तर काय तुमच्या मुलाचं बाळ वाढतंय ना, त्यामुळे तुम्ही तिच्या बाजूनेच बोलणार. व्यंकू महाराज शेवटी तुम्ही दाखवून दिलं परकं ते परकच असतं. तुम्ही माझ्यावरती माया केली, प्रेम केलं, पण शेवटी मला परकं केलं. आणि व्यंकू महाराज प्लीज आता या गोष्टींवरती मला स्पष्टीकरण नको आणि मला कोणाशी काहीच भांडायचं नाही, नाहीतर माझा नवरा सुद्धा लगेच तलवार काढायला तयारच असतो, बरोबर ना अधोक्षज? आणि इंदू तिथून निघून जाते. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, मला समजतच नाही हिचं काय करू ते. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, अधोक्षज दादा तुम्ही उगाच माझी बाजू घेऊ नका. अधोक्षज दादा तुम्ही तुमच्या बायकोच्याच बाजूने उभं राहा. उगाच इंद्रायणी ताईंना असं वाटायला नको की माझ्यामुळे त्यांच्या संसारात काहीतरी वेगळंच घडतंय. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, अगं तू किती विचार करतेस, खरंच श्रीकला मानलं पाहिजे तुला. आणि इंदू तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज बस झालं, अरे दुसऱ्या लोकांच्या समोर स्वतःच्या बायकोची स्तुती करायची असते, पण तू मात्र तिला घालून पाडून बोलतोयस. अधोक्षज एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या सुनेबद्दल काही बाई बोलताना विचार करून बोलत जा. ती जे काही बोलते ना ते खरं खरं बोलतीये, तुला ते कळत नाही त्याला आम्ही काय करणार. आणि अधोक्षज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबव, उगाचच गोष्टी वाढवू नकोस. तेव्हा मात्र अधोक्षज मोठ्याने बोलतो, आई बस, काय चाललंय तुझं, अगं का असं वागतेस? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, गप्प बस अधोक्षज, आणि तिथून निघून जातात. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्या इंदूला बोलतात, इंदू काय करायचं ठरवलंयस? तेव्हा इंदू बोलते, उद्या धमाका होणार, श्रीकलाच्या तोंडचं पाणी पळणार, उद्या अशी काही गोष्ट मी सर्वांच्या समोर आणणार ती बघून सर्वजण हादरणार, मोठ्या बाई तुम्ही सुद्धा. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, अशी कोणती गोष्ट आहे जी बघितल्यानंतर मी सुद्धा हादरेन? तेव्हा लगेच इंदू बोलते, समजेलच ना, थोडासा वेळ तर द्या. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, इंदू काही कर, पण लवकरात लवकर या श्रीकलाच्या तावडीतून या घराला मात्र वाचव इंदू प्लीज. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही काळजी नका करू, या घराला मी सुखरूप या सगळ्या संकटातून बाहेर काढणार, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही.
तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सकाळी सकाळी इंदू विठुरायाच्या मंदिरातून घरी आलेली असते आणि ती हसत असते. ते बघून श्रीकला म्हणते, तुम्हाला काही वेड लागलंय का इंद्रायणीताई? तेव्हा लगेच इंदू बोलते, अजिबात नाही, मला वेड वगैरे लागायची गरजच नाही. आणि श्रीकला, तू जरी या गोष्टीची वाट बघत असलीस ना तरी वाट बघू नकोस, कारण मी ॲडव्होकेट इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर आहे. जशी कोर्टात एखाद्या गुन्हेगाराविरोधात मला पुरावे सादर करता येऊ शकतात, तसंच तुझ्या विरोधात सुद्धा मी पुरावे सादर करू शकते, एवढं मात्र लक्षात ठेव. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, पण काय आहे ना इंद्रायणीताई, ते कोर्ट आहे आणि हे घर आहे, त्यामुळे घरात पुरावे वगैरे याच्यावरती कोणीही विश्वास ठेवणार नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदू खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला इंदू बोलते, व्यंकू महाराज, मोठ्या बाई, शकुंतला काकू, नारायणीताई, अधोक्षज, अरे सगळ्यांनी बाहेर या, तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. हे ऐकून लगेच सगळेजण बाहेर येतात आणि व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू काय झालं? इंदू अगं तू असं का वागतेस? का का सगळ्यांना असा त्रास देतेस? अगं घरात काय गोष्टी घडल्यात हे तुला माहिती आहे, तरी सुद्धा तू विषाची परीक्षा का देतेस? इंदू जरा शांतपणे राहा ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुम्ही असा का विचार करताय? मी जर का तुम्हाला एखादी गोष्ट छान अशी सांगणार असेल तर प्लीज त्या गोष्टीचा तसाच विचार करा ना तुम्ही. आणि खरं सांगू का, तुम्ही प्लीज माझ्या बाजूने जरा विचार करा व्यंकू महाराज. आज मी तुम्हाला जे काही सरप्राईज देणार आहे ते बघितल्यानंतर कदाचित तुमच्या पायाखालची जमीन सरकेल, कदाचित तुम्ही हादराल आणि खरं सांगायचं तर तुम्हाला खूप मोठा धक्का बसेल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, इंदू तुझं काय चाललंय ना मला खरंच कळत नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, कळेल ना कळेल, आता मात्र सगळ्याच गोष्टी क्लिअर होतील आणि त्या गोष्टी अशा तशा नाही तर चांगल्याच क्लिअर होतील. तेव्हा मात्र इंदू खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणीताई तुम्ही असं का घाबरताय? इंद्रायणीताई हे बघा, तुमच्याजवळ का काही नसेल ना तर प्लीज शांत राहा ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, आहे ना माझ्याजवळ अशी गोष्ट आहे, ती बघितल्यानंतर तुम्हाला धक्काच बसेल. विठू लवकरात लवकर ती गोष्ट घेऊन ये. तेव्हा मात्र विठू पंढरपूरकर लगेच ती गोष्ट सगळ्यांच्या समोर घेऊन येतो.
त्या व्यक्तीला बघून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. श्रीकलाच्या तर तोंडचं पाणीच पळालेलं असतं. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी इंदू बोलते, श्रीकला अगं काय झालं, घाबरलीस का, घाम फुटलाय का? श्रीकला अगं पाणी देऊ का तुला प्यायला? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काय चाललंय इंद्रायणी ताई, तुम्ही कोणाला आणलेत घरात? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, अगं श्रीकला असं काय करतेस, आपला गोपाळ आहे हा. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा कसं काय शक्य आहे, तुम्हीच विचार करा ना बाबा, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय ते? बाबा अहो आपला गोपाळ जिवंत नाही आणि तुम्ही उगाचच गोपाळ गोपाळ जिवंत आहे असं नाचवताय. बाबा प्लीज ते नका ना बोलू. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं भानावर ये, आपला गोपाळच आहे तो. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, असं कसं काय होऊ शकतं, हा आपला गोपाळ नाही आणि प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा, कारण मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला गोपाळचं लक्ष श्रीकलावरती जातं. श्रीकला गोपाळला बघताच तिथून पळण्याचा प्रयत्न करत असते, पण तेवढ्यात मात्र न बोलणारा गोपाळ मोठ्याने बोलतो, श्रीकला थांब. तर इकडे विंजे सरकार मोठ्या बाईंना बोलत असतात, अहो आपण ज्या विठू पंढरपूरकरला शोधत होतो ना, तो हाच विठू पंढरपूरकर. हे ऐकून मोठ्या बाईंना खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, हे सर्व सोडाओ, आता आपल्याशी ते जास्त महत्त्वाचं नाही. आता आपल्याला जर का काही महत्त्वाचं असेल तर गोपाळ जिवंत आहे ही गोष्ट मात्र खूप महत्त्वाची आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, इंदू हे कसं काय शक्य आहे? तेव्हा लगेच इंदू सांगते, सांगते ना, सगळं काही सांगते. श्रीकला अगं तुझ्या गोष्टींची उत्तरच द्यायला मी तयार आहे. श्रीकला खरं सांगू का, मला खूप त्रास होतोय तुझ्या या गोष्टींचा, की तू असं कसं काय वागू शकतेस. खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला क्लिअर करायच्या आहेत आणि त्याचसाठी मी सगळ्या गोष्टींचा अगदी विचार केलाय. श्रीकला तुझं हे वागणं आहे ना, जे सगळ्यांना तू दाखवतेस ते वागणं चुकीचं आहे. आता समजेल ना की गोपाला नक्की कुणी मारलं होतं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, अगं काय बोलतेस तू इंदू, आणि श्रीकलाचं असे का बोलतेस? आणि श्रीकला बाळा तुला घाबरायची गरज नाही. तेव्हा श्रीकला स्वतःशीच बोलते, कशी घाबरू नको, इथे तर अक्क हिने जिवंत पुरावा सादर केलाय आणि हा म्हातारा म्हणतोय मी घाबरू नको. आता या गोपाने जर का तोंड उघडलं तर मात्र माझी वाट लागली.
तेवढ्यात मात्र लगेच गोपाळ मोठ्याने बोलतो, व्यंकट दिग्रजकर, बाईने तुमच्या मुलाला मारण्याचा प्रयत्न केला, उलट त्याला मारलंच, पण या इंदूने त्याचा जीव वाचवला. त्या इंद्रायणीला हवं तेवढं बोलण्यापेक्षा तुम्ही जर का या श्रीकलाचं तोंड कायमचं बंद केलं ना तर बरं होईल. व्यंकट दिग्रजकर, ह्या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला श्रीकला लगेच मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे आणि मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, आता सगळं काही संपल्यात जमा आहे. श्रीकला, तू हे सर्व केलंस का, केलंस असं? श्रीकला, मला उत्तर दे. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही आणि हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड होते आणि त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, बस झालं, आता तुम्हाला सर्वांना जर का सगळ्याच गोष्टी कळल्या तर हो, हे सर्व मीच केलं. तेव्हा मात्र व्यंकू महाराज उलट्या हाताची सनसनीत कानाखाली श्रीकलाच्या लगावतात आणि श्रीकलाला म्हणतात, श्रीकला, तुझी एक गोष्ट मात्र बंद कर. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, झालं व्यंकू महाराज, व्यंकू महाराज बसला ना तुम्हाला धक्का, हेच तर मी सांगण्याचा प्रयत्न करत होते व्यंकू महाराज, पण तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवत नव्हता, तुमचा या श्रीकलावरती विश्वास होता. पण आज या श्रीकलाने काय माती खाल्ली बघितलं ना? अहो, तुमच्या नकळत का होईना पण तिने तुमच्या मुलाला मारण्याचा प्रयत्न केला. एवढंच काय तर त्याला कायमचं ढगात पोचवण्याचा तिने बरोबर चोख प्रयत्न केला होता. पण नशीब विठू आपल्या पाठीशी होता. पण सगळेजण इकडे तिकडे बघतात, त्यावेळेला मात्र तो विठू मात्र गायब असतो. त्यावेळेला मात्र इंदू इकडे तिकडे बघत असते आणि शेवटी ती म्हणते, गेला वाटतं. त्यावेळेला लगेच मोठ्याने व्यंकू महाराज बोलतात, इंदू, मला सगळं समजतंय, मला सगळं काही कळतंय. मी नको त्या गोष्टींच्या आहारी गेलो होतो आणि या गोष्टींवरती विश्वास ठेवायला लागलो होतो. इंदू, खरंच माझं चुकलं, मी असं कसं काय वागू शकतो तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही व्यंकू महाराज, तुम्ही काहीच चुकीचं वागला नाहीत. तुम्ही श्रीकलावरती विश्वास ठेवलात कारण तुमचं मन स्वच्छ आहे, निर्मळ आहे म्हणून. पण श्रीकलाने मात्र तुमच्या सगळ्या गोष्टींचा वापरच करून घेतला. व्यंकू महाराज, ही श्रीकला म्हणजे आपल्या घराला लागलेली कीड आहे आणि तिला संपवण्याचा आपण पुरेपूर प्रयत्न केलाच पाहिजे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच अस्वस्थ असतात. त्यावेळेला गोपाळ श्रीकलाच्या जवळ येतो आणि श्रीकलाला बोलतो, श्रीकला बघितलंस, शेवटी स्वतःच्या तोंडावर आपटलीस. श्रीकला, हेच तर तुला सांगत होते की तू जरा तरी विचार कर, पण नाही, तू मात्र कोणत्याच गोष्टीचा विचार केला नाही श्रीकला. तू सगळ्याच गोष्टी अगदी पूर्णपणे स्वतःच्या पद्धतीने केल्यास आणि स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलास. पण शेवटी न्याय हा सर्वांचा होतोच आणि तो मात्र अगदी व्यवस्थित झाला. श्रीकला, शेवटी तू तोंडावर आपटलीस. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणी, जास्त शहाणपणा करू नकोस आणि उगाचच नको त्या गोष्टी बोलू नकोस. तू कितीही प्रयत्न केलास, काहीही केलास तरी सुद्धा तू माझ्याशी पंगा घेऊ शकत नाहीस. तेव्हा लगेच इंदू बोलते, मला तुझ्याशी पंगा घ्यायचाच नाही, मला तुझ्यासारखं बनायचंच नाही आहे श्रीकला. श्रीकला, तू खोटारडी आहेस, खोटारडी. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर या सर्व गोष्टी व्यवस्थित होतील का? आणि आता गोपाळ आणि व्यंकू महाराजांमध्ये जो दुरावा आहे तो कायमचा मिटेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.